नमस्कार. Good afternoon, everyone. Good afternoon to all the teachers and the students. So here again, welcome to the virtual class, Standard 3rd, subject English. यापूर्वी आपण बऱ्याचशा गोष्टींची नावं, बऱ्याचशा फळांची नावं, फुलांची नावं हे सगळं काही आपण शिकलेलो आहोत. आपल्याला खूप सारी माहिती आहे. ओके, पण हे सगळं माहिती असताना आत्ता जो बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळे आपल्याला त्या खेळताना ह्या वस्तूंची नावं कशी ओळखायची, काय करायचं, कशी गंमत करायची हे सगळं आपण विसरतोय आणि बाहेर जाऊन खेळायला तर आपल्याला अजिबात परवानगी नाहीये. मग अशा वेळेला आपण काय करायचंय, काय करावं लागेल आपल्याला? तर ह्या पावसाची मजा घेत घेत आपण आनंदाने वर्गात बसल्या बसल्या, घरात बसल्या बसल्या, मित्रमैत्रिणींसोबत, बहीण भावंडांसोबत हा एक छोटासा खेळ सहजपणे खेळू शकतो. तर आज आपण असाच एक खेळ खेळायला शिकणार आहोत जो आपल्याला घरात बसल्या बसल्या खेळता येईल, वर्गात बसल्या बसल्या खेळता येईल आणि कोणाची बोलणी खावी लागणार नाही. Okay, so let's start with the learning game of guessing with the help of the PPT. Standard 3rd, subject English, Unit 1, and we are going to learn a guessing game today. We'll watch a very beautiful video now. So pay attention and watch the video carefully.
Mango, apple, banana, grapes, strawberry, pineapple, watermelon, chiku or sapodilla, orange, sweet lime, pomegranate, papaya, Jamun, guava, cherries, custard apple, avocado, jackfruit, fig, muskmelon, peach, pear, lychee, plum, apricot, star fruit, coconut, blueberry, raspberry, olive, dates, kiwi.
हो, सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिलात? नीट काळजीपूर्वक पाहिलात? नक्कीच पाहिला असेल. What did you see in this video? Anyone answer me? Please raise your hand. काय पाहिलं आपण या व्हिडिओमध्ये? व्हिडिओ बघितला का तुम्ही?
फ्रुट्स.
छान. Fruits, very good, very nice.
हो.
बर, कोणते कोणते फ्रुट्स होते?
ॲपल,
ऍपल होतं, आणखी banana,
banana, grape,
very nice, grapes, आणखी काय होतं? नवीन कोणतं फळ पाहिलं का तुम्ही त्याच्यामध्ये?
orange,
Orange, yes,
mango.
mango. Okay, fine. म्हणजेच आपण ह्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या फळांची चित्र पाहिली. We have seen pictures of fruits. Okay, यातली काही फळं तुमच्या माहितीतली होती, काही फळं तुमची नावं तुम्हाला नव्याने कळाली, काही फळं तुम्ही पहिल्यांदा पाहिलेली असतील, काही यापूर्वीही पाहिलेली असतील. But you may know many names of the fruits. You are quite familiar. जेवढ्या छान पद्धतीने तुम्ही सहज सहज नावं सांगताय, याचा अर्थ तुम्ही खूप छान पद्धतीने फॅमिलियर आहात फ्रुट्सच्या नावांविषयी.
ठीक आहे. Now back to our game. आपल्याला गेम खेळायचा आहे. तर काय आहे हा game? It's a game of guessing. आता आपण काय करणार आहोत, आपल्याकडे प्रत्येकाकडे एक पिक्चर कार्ड असणार आहे. आज आपण फ्रुट्सची नावं पाहिलीत की नाही, आपण फ्रुट्स बद्दलच हा गेम खेळणार आहोत. माझ्याकडे जे नाव पिक्चर कार्ड असेल, ज्या फळाचं चित्र असेल ते माझं नाव असेल. म्हणजेच काय, each one of us will have one picture card of a fruit and that will be his or her name. For example, if I have a mango picture in my hand, that means my name is a mango. So, जर मँगोचं पिक्चर कार्ड असेल तर मी कसं सांगणार सगळ्यांना की I am a mango. Repeat after me, माझ्या मागे म्हणा बरं, I am a mango. Bhamthan शाळेतल्या एखाद्या मुलाने म्हणा बरं माझ्या पाठीमागे, I am a mango. Bhamthan शाळा, माईक घ्या हातात. दादपूर शाळा, छोटस वाक्य म्हणायचंय आपल्याला. दादपूर शाळा, एखाद्या विद्यार्थ्याला उभं करा. Very good. I am a mango.
I am a mango.
Very nice.
I am
What's your name? काय नाव रे बाळा तुझं?
Rahil.
Rahil.
My name is Rahil.
Rahil, very nice. खूप छान उत्तर. I am a mango. आता if I have a pineapple in my hand, माझ्याकडे पायनॅपलचं कार्ड आहे, okay, then what will be my answer? I am a pineapple. I am a pineapple. Repeat after me. मगाशी जसं कोणीतरी त्या राहिलनी उत्तर दिलं तसं आणखी कोणी उत्तर देईल का? भामठाण शाळा, घ्या बरं माईक हातात. दादपूर शाळा,
I am a pineapple.
I am a pineapple. हे कोण होतं बरं आता?
I am a pineapple.
Okay, very nice. I am a pineapple, but what's your name? तुझं नाव तर सांग. ठीक आहे, खूप छान उत्तर दिलं. I am a pineapple. आता माझ्या हातामध्ये हे सगळ्यांना माहिती आहे. Which picture is this? What is its name? सांगा बरं. Raise your hands and tell me the name of this fruit. Bitargaon, पहा बरं कसलं चित्र आहे. शिक्षकांनी माईक द्यावा हातामध्ये मुलांच्या. चित्र दिसतंय का सगळ्यांना? हे बघा, माझ्या हातामध्ये हे पपयाचं चित्र आहे. I have papaya in my hand. So now I will tell my name like I am a papaya. I am a papaya. I am a papaya. Okay. आता प्रत्येक फळाचं नाव असं आपल्याला जे चित्र आपल्या हातामध्ये असेल त्या चित्राप्रमाणे आपल्याला आपलं नाव सांगायचंय. ओके, हे इथपर्यंत तर सगळ्यांना कळालं. आता पुढची पायरी जी आहे गेमची ती म्हणजे गेसिंग. काय असतं हे गेसिंग? गेसिंग म्हणजे अंदाज करत करत आपण ते ओळखायचं असतं. छोटे छोटे प्रश्न विचारायचे आणि तेही इंग्रजी भाषेतून विचारायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपण मराठीतून प्रश्न रोजच विचारतो, एकमेकांशी रोजच बोलतो, पण छोटे छोटे प्रश्न, तुटके मुटके प्रश्न चुकत चुकत का होईना आपल्या मित्रांना आपल्याला विचारायचे. So let's we learn how to play this game with the help of this short video of our little friends.
Who I am? Are you a fruit? Yes. Pineapple? No. Orange? No. Mango? Yes. I am a mango. I am a mango. Who I am? Are you a fruit? Yes. Mango? No. Banana? No. Papaya? Yes. I am a papaya. I am a papaya. Thank you. Thank you. Who am I? Are you a fruit? Yes. Orange? No. Apple? No. Grape? Yes. I am grape. I am grape. Thank you. Who I am?
Are you a fruit? Yes. Orange, no. Mango, no. Banana, yes. I am a banana. Thank you. Who I am? Are you a fruit? Yes. Strawberry, no. Banana, no. Pineapple, yes. I am a pineapple. I am a pineapple.
पाहिलं का छोट्या मित्रांनो, आपल्यासारखेच छोटी छोटी मुलं हे छोटे छोटे प्रश्न विचारत होते. त्यांनाही काही हे प्रश्न अगदीच मोठ्या माणसांसारखे सुपर फास्ट वगैरे असे काही विचारता येत नव्हते, पण ते प्रयत्न मात्र करत होते. असाच छोटा छोटा प्रयत्न आपल्यालाही करायचा आहे आणि आपल्याला हे गेम खेळायचे. ओके, हा आहे गेसिंग गेम. तर आता हा गेम खेळण्यासाठी आपल्याला फक्त फ्रुट्सचीच नावं माहिती असणं गरजेचं आहे का? पहा, तुम्हाला खूप सारे रिलेटेड ग्रुप्स माहिती आहेत. You know many related groups. You know flowers name, animals name, wild animals name, pet animals name. त्यानंतर तुम्हाला व्हेजिटेबल्सची नावं माहिती आहेत, things in your bag माहिती आहे, थिंग्स इन the kitchen माहिती आहेत, थिंग्स इन the classroom माहिती आहेत, गेम्सची नावं माहिती आहेत. अशी खूप सारी नावं तुमच्याकडे डोक्यामध्ये अगदी फिट बसलेली आहेत. मग फक्त फ्रुट्सच्या नावांबद्दलच हा गेम खेळून थांबायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसा पाण्याचं बाहेर जाऊन खेळून, मस्ती करून, अंग खराब करून घेऊन, आजारी पडून सगळ्यांची बोलणी खाण्यापेक्षा आपण घरात बसल्या बसल्या आणि वर्गात बसल्या बसल्या हा गेम खूप छान पद्धतीने खेळू शकतो. तर मग खेळणार ना हा गेम? नक्की हा गेम खेळून पहा. आपल्या मित्रांनाही खेळायला शिकवा. तुमच्याबरोबर तुमच्या घरातली बहीण भावंडही खेळतील. आणि हे सगळं खेळत असताना एक मात्र लक्षात ठेवायचंय, जरीही आपल्याला प्रश्न विचारताना काही अडचणी आल्या की मी हा प्रश्न कसा विचारूया. आता आपण जो व्हिडिओ पाहिला त्याच्यात पहिला प्रश्न होता, are you a fruit? म्हणजेच काय की तू फ्रूट आहेस का? फ्रूट आहेस की फ्लावर आहेस की व्हेजिटेबल्स आहेस की काय आहे, हे विचारण्यासाठी हा सोपा प्रश्न होता, are you a fruit? त्याचं उत्तर येस आल्यानंतर मग पुढच्या मित्राने पुढचे प्रश्न विचारले. मग आता प्रश्न ऍक्च्युली विचारायचा होता is it a mango, पण हे पूर्ण लक्षात राहिलं नाही तरी पण मँगो म्हणजेच मी प्रश्न विचारतीये की मँगो आहे का तुझं नाव? नाही. ऑरेंज आहे का तुझं नाव? नाही. म्हणजेच आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने हा प्रश्न विचारता आला पाहिजे आणि न घाबरता विचारायचा. सुरुवातीला थोड्याशा अडचणी येतील, पण हा गेम खेळता खेळता आपण खूप काही शिकणार आहोत. ओके, सो पावसात बाहेर न भिजता वर्गात बसल्या बसल्या आपल्या मित्रांसोबत या खेळाचा खूप छान आस्वाद घ्या आणि खूप धमाल मस्ती करा. पुन्हा भेटूया पुढच्या पाठामध्ये अशाच एका नवीन गेम सोबत. तोपर्यंत go on, play on and take care. Thank you.